नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी अंड्याचं झणझणीत कालवण कसं बनवायचं ते दाखवणार आहे गावरान पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी हे सहा अंडी घेतलेली आहेत. कुकरमध्ये अंडी शिजवणार आहे आणि अंड्यासोबत मी भातही लावणार आहे कुकरला. तर आधी अंडी ठेवते खाली कुकरमध्ये आणि हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तेही भा अंड्यासोबत मी तोही डबा लावते कुकरचा, म्हणजे आपला अंडा आणि भात एकत्र शिजेल. कुकरचं झाकण लावून घेते. आता गॅस पेटवते. आता गॅसवर कुकर ठेवून तीन शिट्या काढून घेणार आहे. तोपर्यंत इकडे शिट्या झालेल्या आहेत, तोपर्यंत इकडे मी वाटणाची तयारी करते. तर एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीर. तर आधी हे मी कांदा खोबरं भाजून घेणार आहे. त्यासाठी मी तवा ठेवलेला आहे गॅसवरती. तवा चांगला तापला की आपण कांदा आधी भाजून घ्यायचा. कांदा तेल न टाकताच आधी भाजून घ्यायचा, म्हणजे लवकर भाजला जातो कांदा. आणि थोडासा लालसर कांदा होत आला की मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं. आता थोडंसं तेल टाकून घेऊया त्याच्यामध्ये, किंचित तेल टाकते मी थोडंसं एकदम. आणि आता कांदा आपण चांगला भाजून घेऊया तेलामध्ये. कांद्यासोबतच मी लसूण पण टाकते आणि थोडंसं आलं घेतलेलं ते पण टाकते. हे सगळं आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कांदा आपला भाजून झालेला आहे चांगला. आता त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. कांदा भाजायला वेळ लागतो, सुकं खोबरं भाजायला वेळ लागत नाही, पटकन भाजलं जातं खोबरं. व्यवस्थित सगळं मिक्स करून भाजून घ्यायचं. झालेला आहे आपला मसाला भाजून, खोबरंही मस्त भाजलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते थंड होण्यासाठी. आणि इकडे मी अंडी आता शिजलेली आहे ती सोलून घेते. अंडी सोलून झालेली आहेत. आता मी मसाला वाटून घेणार आहे. आपल्याला जास्त घट्ट रस्सा करायचा नाही, भाकरीसोबत खायचं आहे चुरून, त्याच्यामुळे मी पातळच रस्सा करणार आहे. म्हणून मी मसाला थोडाच घेतलेला आहे, खोबरं कांदा थोडंसंच घेतलेला आहे. वरून कोथिंबीर टाकूया. पाणी न टाकता आधी वाटून घ्यायचं आहे. खोबरं आपलं लवकर बारीक होईल.
आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि पुन्हा मिक्सरला लावून घ्यायचं. मसाला आपला तयार झालेला आहे वाटून. आता ही अंडी मी चिरून घेतलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. आपण वांगं कसं चिरतो, चार फोडी करतो, अशा पद्धतीने मी ही अंडी चिरून घेतलेली आहे. चार भाग केलेले आहेत त्याचे. आता फोडणीसाठी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. एक पळी तेल घालते. तेल गरम झालं की कढीपत्ता टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये. हे हिरवं वाटण आहे ते मी एक चमचा टाकते. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण आहे ते, त्याने चव खूप छान येते. आता हे वाटण आपण केलेलं आहे कांदा खोबऱ्याचं, ते त्याच्यामध्ये टाकूया तेलामध्ये. वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं मसाला सगळा. मसाला परतून झाला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर. आता घाटी मसाला टाकते मी, दोन चमचे टाकणार आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता याच्यामध्ये मी हे जे वाटण केलेलं ना आपण त्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, ते मसाला टाकणार आहे. म्हणजे आपला मसाला चांगला आपण शिजवून घ्यायचा आहे आधी. याच्यावरती झाकण ठेवून मी एक मिनिटभर तरी मी हा मसाला शिजवून घेणार आहे. मसाला मस्त शिजलेला आहे आपला. आता याच्यामध्ये अंडी टाकून घ्यायची आहेत. मिक्स करून घ्यायचं सगळं व्यवस्थित. मसाला अंड्यामध्ये चांगला मुरला पाहिजे असं. आता मी रस्सा करण्यासाठी हे गरम पाणी तयार केलेलं आहे आणि ते गरम पाणी आपण टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही कालवण करायला, चव जाते नाहीतर. तर आपल्याला जेवढा रस्सा हवा त्याप्रमाणे पाणी टाकायचं आहे. पाहू शकता जास्त पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही. भाकरीसोबत एकदम मस्त लागतो हा रस्सा. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं.
कलर पण छान आलेला आहे कालवणाला, मस्त उकळी आलेली आहे, पाहू शकता, तरी पण मस्त आलेली आहे कालवणाला. कालवण आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद केला आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं आपण. आपलं अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे. तर या मंडळी जेवायला मस्त अंड्याचा रस्सा, भाकरी, भात आणि कांदा आहे सोबत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.